मराठवाडा मुक्ती संग्राम दिन केज शहरात सर्वत्र अतिशय ध्वजारोहणाच्या माध्यमातून साजरा होतोय. अ, विशेष ध्वजारोहण जे आहे केज शहरातलं सार्वजनिक ध्वजारोहण आपण म्हणतो, ज्या ठिकाणी पंचायत समितीचं ध्वजारोहण, ज्या शूरवीरांनी या मराठवाडा मुक्ती संग्राममध्ये आपले प्राण दिले, आहुती दिली, अशा काही जी काही हुतात्मे आहेत त्यांचं या ठिकाणी स्मारक आहे आणि त्याला पंचायत समितीच्या वतीनं दरवेळेस या ठिकाणी वंदना दिली जाते. मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी दरवर्षी या ठिकाणी आपण पाहतोय. आता पंचायत समितीचे बी डी ओ माननीय नागरगोजे साहेब यांच्या अ, सहभागाने या ठिकाणी आपण बघतोय. हे आहेत ते महान असे वीर ज्यांनी आपल्या या याच्यामध्ये आहुती दिली असे आहेत. हुतात्मा स्मारकाचं या ठिकाणी पूजन पंचायत समितीचे बी डी ओ माननीय नागरगोजे साहेब यांच्या हस्ते संपन्न होते. स्वामी रामानंद तीर्थ आपण बघतो, ज्यांनी या लढ्यामध्ये या भागाचं नेतृत्व केलं होतं, त्यांच्या प्रतिमेचंही पूजन या निमित्तानं दरवर्षी केलं जातं आहे. आपण दरवर्षी पाहतो सार्वजनिक अ, ध्वजारोहण विशेषतः पंचायत समिती आणि केज तहसीलमध्ये होतं आणि त्या ठिकाणी अधिकारी, कर्मचारी, त्याबरोबरच नागरिकांची मोठी या ठिकाणी उपस्थिती असते दरवेळेस, कारण हे दोनच अ, ध्वजारोहण असे आहेत की जे सार्वजनिक रूपात स- साजरे होतात, त्यामुळं या ठिकाणी सर्वांची मोठी गर्दी असते. आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त आजचा हा ध्वजारोहण या ठिकाणी केज पंचायत समितीच्या प्रांगणामध्ये संपन्न होतोय आणि त्यानिमित्तानं आपण पाहतोय की या ठिकाणी काही वेळातच हा राष्ट्रीय तिरंगा या ठिकाणी फडकवला जाणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती की भारत देश स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीसला, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. मात्र मराठवाडा अद्याप स्वातंत्र्य न झालेला नव्हता. निजामाच्या आधिपत्याखाली अद्याप मराठवाड्याचं स्वातंत्र्य झालेलं नव्हतं आणि त्यामुळं एकोणीसशे अठ्ठेचाळीस सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला महाराष्ट्र मराठवाडा हा या निजामशाहीतून मुक्त झाला आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी दरवर्षी आता हा ध्वजारोहण सतरा सप्टेंबर रोजी साजरा केला जातो आहे.
मराठवाडा.
राष्ट्रीय तिरंगा या ठिकाणी पंचायत समितीच्या कार्यालयाच्या समोर प्रांगणामध्ये फडकवला जातो.
राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्र की शुरू करेंगे, शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. हात नीचे. स्वामी राम. विश्राम. महाराष्ट्र गीत.
खेळती खेळ जीव घेणी.
जागरूक राहील आणि त्यासाठी वेळ देईल. दरवर्षी शंभर तास म्हणजे प्रत्येक आठवड्यातून दोन तास श्रमदान करून स्वच्छतेच्या या संकल्पनेला पूर्ण करीन. मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही. सर्वप्रथम मी स्वतःपासून, माझ्या कुटुंबापासून, माझ्या गल्लीपासून, वस्तीपासून, माझ्या गावापासून, तसेच माझ्या कार्यस्थळापासून या कामास सुरुवात करेल. मला हे मान्य आहे की जगामधील जे देश स्वच्छ आहेत त्यांचे त्या ठिकाणाचे नागरिक स्वतः घाण करीत नाहीत व घाण.